Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
भिमशक्ती सेना तरुण मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही बौद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भिमशक्ती सेना तरुण मंडळाच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही बौद्ध पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून ढेकळे एंटरप्राइजेसचे सर्वेसर्वा ढेकळे, स्वाभिमानी आरजी संस्थेचे अध्यक्ष पिंटू डावरे, युवा पॅंथरचे संस्थापक अतिश बनसोडे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्तीचे अध्यक्ष नागेश रणखांबे, भिमशक्ती सेना तरुण मंडळाचे अध्यक्ष गौरव कांबळे या मान्यवरांच्या हस्ते मिलिंदनगर बुद्धविहार येथे तथागत गौतम बुद्धाच्या चरणी पुष्प अर्पण करून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्रिसरण पंचशील ग्रहण करण्यात आले. यावेळी भिमशक्ती सेना तरुण मंडळाच्या वतीने आजपर्यंतच्या सामाजिक आणि धार्मिक उपक्रमाची माहिती अतिश बनसोडे यांनी सादर केली. मंडळाच्या माध्यमातून कोणताही कार्यक्रम असो, त्यास सर्व ज्येष्ठ कनिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते, असे उद्गार काढत उपस्थित चिमुकल्यांना आणि स्त्रियांना गोड खिरीचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रम पार पाडण्यास मंडळाचे सभासद मानव सोनवणे, आनंद भालेराव, नितीन कदम, खजिनदार विशाल कांबळे, उपाध्यक्ष विकास रणदिवे, अमर साळवे, रोहन आखाडे, आकाश थोरे, डॅम्ब्या सोनवणे, निखिल सोनवणे, आनंद साळवे, तुषार कांबळे, श्रवण कांबळे, आदित्य रणखांबे आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
प्रत्येक वेळी कधी तांदळाची, कधी रव्याची, पण तुपाचा तुपाचा तडका देऊन एक वेगळा विशेष गोडवा या ठिकाणी समाज बांधवामध्ये निर्माण व्हावा या प्रमुख उद्देशाने आणि सालोख्याचं आणि एकोप्याचं वातावरण या ठिकाणी निर्माण व्हावं या मुख्य उद्देशाने आपण प्रत्येक वेळी नवनवीन उपक्रम या ठिकाणी भीमशक्ती सेना तरुण मंडळाच्या माध्यमातून राबवत असतो. तसेच आज या ठिकाणी बुद्ध पौर्णिमेच्या या मंगल प्रसंग दिनी खिरीचं वाटप या ठिकाणी या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. मी या ठिकाणी या मंडळाचे अध्यक्ष गौरव कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी ढेकळे सरांचा मुखवटा देऊन सत्कार करावा.